नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जे विद्यार्थी M H T C E T दोन हजार पंचवीस साठी पात्र असणार आहेत, जे विद्यार्थी M H T C E T दोन हजार पंचवीस साठी रजिस्ट्रेशन करणार असतील, त्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्वाची अशी नोटीस आहे, जी की तुम्हाला महाराष्ट्र सीईटी सेल कडून देण्यात आलेली आहे. ही notice M H T C E T दोन हजार पंचवीसच्या सिलेबस बाबत आहे. M H T C E T दोन हजार पंचवीसच्या सिलेबसमध्ये काही मेजर चेंजेस झालेले आहेत. तर ह्या चेंजेस बद्दल आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे माहिती देणार आहे आणि ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन हजार चोवीस वर्सेस दोन हजार पंचवीसचा सिलेबस नेमका काय बदल झालेला आहे, कोणत्या विषयामध्ये कोणते घटक बदललेले आहेत, कोणते ऍड झालेले आहेत, याबाबतच सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस चा M H T C E T चा सिलेबस दिसत आहे. यामध्ये आता तुम्हाला एक एक तुम्हाला नेमके ह्याच्यामध्ये चेंजेस कुठे झालेले आहेत, अकरावीच्या सिलेबसमध्ये, बारावीच्या सिलेबसमध्ये, त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजीमध्ये कोणत्या टॉपिकमध्ये चेंजेस झालेले आहेत, कोणते टॉपिक ऍड केलेले आहेत, कोणते रिप्लेस केलेले आहेत आणि कोणते डिलीट केलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला मुद्दामहून M H T C E T चा दोन हजार चोवीस ला जो सिलेबस होता तो पण तुमच्यासमोर ठेवलेला आहे आणि दोन हजार पंचवीस चा पण सिलेबस समोर ठेवलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पहिल्यांदा बघू शकता की या ठिकाणी जे वेटेज आहे ते तुम्हाला इयत्ता अकरावीचं वेटेज जे आहे ते रेग्युलर प्रमाणे वीस टक्के आहे. या ठिकाणी तुम्ही जर चोवीसचा M H T C E T दोन हजार चोवीसचा सिलेबस मध्ये जर बघितलं तर अकरावीचं वेटेज हे वीस टक्के होतं, तर तेच सेम वेटेज दोन हजार पंचवीसच्या सिलेबसमध्ये आहे असं ठेवलेलं आहे. त्यानंतर बारावीचं वेटेज ऐंशी टक्के होतं, ते तुमचं ऐंशी टक्के वेटेज ऍज it is बारावीचं ठेवलेलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी नो निगेटिव्ह मार्किंग, या ठिकाणी नो निगेटिव्ह मार्किंग म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर जी तुमची डिफिकल्टी लेवल आहे ती जेई मेन्स नुसार असणार आहे आणि जी बायोलॉजीची डिफिकल्टी लेवल आहे ती नीट प्रमाणे असणार आहे. आणि हे सुद्धा इकडं या ठिकाणी दोन हजार चोवीस ला पण जेई मेन्स आणि नीट प्रमाणेच डिफिकल्टी लेवल होती, ती तशीच आहे अशी ठेवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही सेक्शन बघितले तर पेपर वन दोन हजार चोवीस मध्ये मॅथमॅटिक्सचा होता आणि पेपर टू हा फिजिक्स केमिस्ट्रीचा होता आणि पेपर थ्री हा बायोलॉजीचा होता. तर त्याचप्रमाणे इकडे paper one maths, physics, chemistry आणि त्यानंतर पेपर थ्री आहे तो बायोलॉजीचाच आहे असा आहे.
त्यानंतर नंबर ऑफ क्वेश्चन जे अकरावीचे आहेत ते प्रत्येक सब्जेक्टला दहा आणि बायोलॉजीला वीस अशा पद्धतीने काउंट होता. तर दोन हजार पंचवीस मध्ये तो काउंट पण आहे असाच ठेवलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी अकरावीचं जे वेटेज आहे ते वीस टक्केच ठेवलेलं आहे आणि बारावीचं चाळीस प्रश्न म्हणजेच ऐंशी टक्के वेटेज आहे असंच ठेवलेलं आहे. मार्किंग स्कीम पण आणि ड्युरेशन पण तुमचं या ठिकाणी सेम राहिलेलं आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सिलेबसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर बारावीचा या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या सीईटीला होल सिलेबस होता, तर या ठिकाणी पंचवीस साली पण बारावीचा होल सिलेबसच असणार आहे बारावीचा. आता अकरावीचे कोणते टॉपिक ह्याच्यामध्ये आहेत तो एक चार्ट दिला तुम्हाला. तर या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीस साली आपण पहिल्यांदा एक एक बघूयात. तर आपण पहिल्यांदा या ठिकाणी फिजिक्स बघूयात. तर फिजिक्समध्ये तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीस साली motion in plane, laws of motion, gravitation, thermal properties of matter, sound, optic आणि इलेक्ट्रोस्टॅटिक आणि सेमीकंडक्टर हे टॉपिक होते. तर आता या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही नीट बघितलं सिलेबसमध्ये तर या ठिकाणी मोशन इन प्लेन पासून मागच्या वर्षी चॅप्टर होते, पुढचं सगळं सेम आहे सेमीकंडक्टर पर्यंत. परंतु यात एक गोष्ट त्यांनी ऍड केलेली आहे ते म्हणजे या ठिकाणी फिजिक्समध्ये व्हेक्टर आणि एरर अनालिसिस हा जो टॉपिक आहे, व्हेक्टर आणि एरर अनालिसिस असे एकूण फिजिक्समध्ये अकरावीचे दोन टॉपिक ऍड केलेले आहेत, जे की तुम्हाला दोन हजार चोवीसच्या सीईटी साठी नव्हते, ते दोन हजार पंचवीसच्या सीईटी मध्ये ऍड केलेले आहेत. म्हणजे इथं एक चेंज झालेला आहे फिजिक्समध्ये की अकरावीचे दोन टॉपिक ऍड झालेले आहेत, कोणतेच टॉपिक कमी झालेले नाहीत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वेक्टर आणि एरर अनालिसिस फिजिक्समध्ये उलट वाढलेले आहेत. त्याच पद्धतीने जर केमिस्ट्रीमध्ये बघितलं तुम्ही तर some basic concept of chemistry पासून या ठिकाणी सुरुवात आहे, some basic concept of chemistry. तर इथली पण सुरुवात जर बघितली तुम्ही पीडीएफ मध्ये तर some basic of basic concept of chemistry पासूनच आहे. तर तुम्हाला या ठिकाणी बाकीचे सगळे चॅप्टर सेम आहेत, फक्त या ठिकाणी एक चेंज झालेला आहे केमिस्ट्रीमध्ये. तो चेंज काय झालेला आहे तर केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा टॉपिक दोन हजार पंचवीस मध्ये ऍड केलेला आहे आणि तो दोन हजार चोवीसच्या सिलेबसमध्ये नव्हता सीईटी साठी. तर केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा टॉपिक अकरावीला तुम्हाला ऍड केलेला आहे. तर अशा पद्धतीने फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये एकूण तीन टॉपिक ऍड झालेले आहेत, वेक्टर, एरर अनालिसिस आणि केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ. आता या ठिकाणी आपण मॅथ्समध्ये पुढे नेक्स्ट बघूयात. तर मॅथ्समध्ये या ठिकाणी ट्रिग्नॉमेट्री टू पासून सुरुवात झाली, तर या ठिकाणी पीडीएफ मध्ये पंचवीसच्या ट्रिग्नॉमेट्री टू पासूनच सुरुवात आहे. त्यानंतर स्ट्रेट लाईन, सर्कल, प्रोबॅबिलिटी आणि परम्युटेशन कॉम्बिनेशन. आता या ठिकाणी एक मेजर चेंज बघा काय झालेला आहे की सर्कल नंतर जो मेजर ऑफ डिस्पर्शन टॉपिक होता, सर्कल नंतर या ठिकाणी जो मेजर ऑफ डिस्पर्शन हा टॉपिक होता तो या ठिकाणी आता बघा सर्कल आणि प्रोबेबिलिटीच्या मध्ये, सर्कल आणि प्रोबेबिलिटीच्या मध्ये इथे इथे तर हा टॉपिक मेजर ऑफ डिस्पर्शन हा टॉपिक या ठिकाणाहून डिलीट केलेला आहे. म्हणजे M H T C E T दोन हजार पंचवीस साठी मेजर ऑफ डिस्पर्शन म्हणजेच एम डी हा टॉपिक या ठिकाणाहून कमी केलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या सिलेबसला मेजर ऑफ डिस्पर्शन हा टॉपिक डिलीट केलेला आहे. आता त्याच्या जागी काही रिप्लेसमेंट केलेलं आहे बघा. प्रोबेबिलिटीच्या पुढे चला आता प्रोबेबिलिटी, परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन. आता या ठिकाणी बघा थोडस प्रोबेबिलिटी नंतर कॉम्प्लेक्स नंबर आहे असा आहे, त्यानंतर परम्युटेशन कॉम्बिनेशन पण आहे असाच आहे, त्यानंतर फंक्शन आहे, लिमिट आहे, कंटिन्युटी आहे. आता या ठिकाणी मात्र इथून पुढे बघितलं तुम्ही तर कंटिन्युटीच्या पुढे कोणताही टॉपिक दोन हजार चोवीस ला नव्हता, परंतु या ठिकाणी एक तुम्हाला चेंज दिसतोय, कंटिन्युटीच्या पुढे कोनिक सेक्शन हा टॉपिक यांनी ऍड केलेला आहे. आता कोनिक सेक्शन हा टॉपिक भरपूर मोठा आहे, त्याच्यामध्ये कन्सेप्ट जास्त आहेत, फॉर्म्युले जास्त आहेत. हा कोनिक सेक्शन हा जो टॉपिक होता तो तुम्हाला दोन हजार चौदा पर्यंत बघायला मिळायचा सीईटीला. त्याच्यानंतर पूर्णपणे दोन हजार चौदा पासून हा टॉपिक पूर्णपणे डिलीट केलता. तर कोनिक सेक्शन हा टॉपिक पुन्हा एकदा त्यांनी आता इंट्रोड्यूस केलेला आहे दोन हजार पंचवीस पासून. तर तुम्हाला कोनिक सेक्शन मध्ये इलिप्स, पॅराबोला, हायपरबोला हे तीन कोनिक सेक्शन असतील. तर ह्या तीन कोनिक सेक्शन मध्ये एकदम डीप मध्ये तुम्हाला स्टडी करावं लागेल आणि जेई मेन्स प्रमाणे तुमची डिफिकल्टी लेवल असणार आहे. तर तुम्हाला कोनिक सेक्शन हा ऍडिशनल टॉपिक वाढवलेला आहे अकरावीच्या सिलेबसमध्ये. तर तुम्हाला या ठिकाणी गोष्ट नोंद करायची आहे, महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी मेजर ऑफ डिस्पर्शन डिलीट केलेला आहे आणि त्या जागी रिप्लेस केलेला आहे कोनिक सेक्शन. म्हणजे या ठिकाणी मॅथ्स मध्ये वाढ कोणती केलेली नाही, परंतु फक्त मेजर ऑफ डिस्पर्शन हा छोटा टॉपिक होता आणि ह्या मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये एक मोजके प्रश्न होते दोन ते तीन, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी स्टँडर्ड डेव्हिएशन आणि व्हेरियन्स काढायला सांगत होते. ते दोनच फॉर्म्युले होते फक्त, ते दोन प्रश्न सारखे सारखे रिपीट व्हायचे आणि तेवढेच प्रश्न मेजर ऑफ डिस्पर्शनला विचारत होते. परंतु आता या ठिकाणी तुम्हाला दोन हजार पंचवीस पासून एक जास्त काम लागलेलं आहे की कोनिक सेक्शन हा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये भरपूर सिलेबस आहे. कोनिक सेक्शन हा टॉपिक मोठा आहे, इलिप्स, पॅराबोला, हायपरबोला हे तीन कोनिक सेक्शन तुम्हाला करावे लागणार आहेत. तर या ठिकाणी तुमचा जो मॅथ्सचा लोड आहे तो अजून एकदा अकरावीसाठी वाढलेला आहे. त्यानंतर आता बायोलॉजीमध्ये बघूयात आपण पुढे नेक्स्ट. तर बायोलॉजीमध्ये या ठिकाणी बायोमोलिक्युल्स पासून सुरुवात झालेली आहे दोन हजार चोवीस ला आणि पंचवीस ला पण. त्यानंतर <clears throat> तुम्ही जर पाहिलं तर बायोलॉजीमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच एकूण पाच टॉपिक होते. तर या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच म्हणजे एकूण पाचच टॉपिक आहेत ह्यामध्ये पण. म्हणजे बायोलॉजीमध्ये कुठलाच टॉपिक ऍड झालेला नाही, डिलीट झालेला नाही किंवा रिप्लेस झालेला नाही. म्हणजे बायोलॉजी विषयामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या सिलेबसमध्ये कुठलाही चेंज झालेला नाही. तर बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की बायोलॉजीमध्ये कुठलाही तुम्हाला लोड वाढलेला नाही. जे बायोलॉजीमध्ये तुम्हाला दोन हजार चोवीसच्या सिलेबसमध्ये होतो तेच ऍज it is तुमचं दोन हजार पंचवीसच्या सिलेबसमध्ये ठेवलेलं आहे. फक्त फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने चेंजेस झालेले आहेत आणि हे चेंजेस तुम्ही आता ऍक्सेप्ट करून तुम्हाला फिजिक्समध्ये व्हेक्टर, एरर अनालिसिस ह्या दोन टॉपिकचा ऍडिशनल तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्यानंतर केमिस्ट्रीमध्ये केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा एक टॉपिक तुम्हाला करायचा आहे आणि मॅथ्समध्ये मेजर ऑफ डिस्पर्शनच्या जागी तुम्हाला कोनिक सेक्शन करायचं आहे. तर ही एक अत्यंत महत्वाची अशी नोटीस आहे तुम्हाला सिलेबसच्या बाबतीत सीईटी सेल कडून. तर ह्या दोन गोष्टींचा व्यवस्थितपणे कंपॅरिझन करा आणि त्यानुसार तुम्ही स्टडी करा. दोन हजार पंचवीसच्या सीईटी साठी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनेलकडून शुभेच्छा. जर तुम्हाला यामध्ये काही अडचण वाटत असेल, काही शंका असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.